अज्ञात वाहनाची जोरदार धडक, फिरायला गेलेल्या व्यक्तीचा मृत्यू. लोणवाडी नांदुरा बुलढाणा मार्गावर बुधवारी पहाटे झालेल्या दुर्दैवी अपघातात फिरायला गेलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला. लोणवाडी परिसरात सकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास अज्ञात चारचाकी वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत पांडुरंग मोतीराम माडगे, राहणार धामणगाव बढे, हे गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी जवळच्या दवाखान्यात त्यांना हलविण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार गाडगे हे दररोजप्रमाणे सकाळी फिरायला निघाले असता वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. अपघातानंतर चालक वाहनासह पसार झाला. रस्त्यांची दुरुस्ती झाल्याने वाहतुकीचा वेग वाढला आहे, मात्र काही चालक निष्काळजीपणे वाहन चालवत असल्याने अपघाताचे प्रमाण वाढत आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू केला आहे.
नमस्कार. आपल्याला व आपल्या परिवाराला दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, वैभव, कीर्ती, यश घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च चौरे परिवारातर्फे आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.